विलान बावटा घेऊन द्या की र, मला पण मोर्चाला येऊन द्या की र. मी सावकाराचा गडी, मी सावकाराचा गडी, नाही हिशोबाला मला जुळ, तर मालकीन करतय कुरकुर. वेट बिगारीची केस मला लावू द्या की र, मला पण मोर्चाला येऊन द्या की र. विलान बावटा. आता जमीन घेतली आपण, वीटभट्टीवर कामाला जातो, त्या सावकारावर केस केली ना आपण सुटलो, पण एवढाच करून भागल का? नाही, जमीन घेऊन भागणार.
आपला लढा हा सरकारच्या विरोधात आहे. इथल्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना त्रास द्यायचा नाही. दोन दोनच्या लाईनीने अतिशय शांततेने घोषणा देत आपण पंचायत समितीवर जाणार आहोत. मात्र आपण रस्त्यावर उतरत असताना ही लढाई फक्त आपली नाही, सर्वसामान्य सर्व जनतेची असल्यामुळे आपण रोज रोज रस्त्यावर उतरतो का? आपण आज रस्त्यावर उतरलेत ना, म्हणून आपली लाईन संपेपर्यंत आपल्या लाईनीमधून दुसरं कोणाला जाऊ द्यायचं नाही. थोडा वेळ गाड्या थांबल्या तर थांबू दे, कोणाला त्रास द्यायचा नाही, शांततेने आपण निघायचं. घोषणा देत असताना सर्वांनी हात वर करून घोषणा द्यायची. अरे लढेंगे! लढेंगे! अरे लढेंगे! कमाने वाला! कमाने वाला! आपण काम करणारे लोक आहोत ना? आपण कमवून खातो का फुकट खातो? हा, मग कमाने वाला, लूटने वाला, लूटने वाला, नया जमाना. आपण नवीन जमाना आणण्याचा प्रयत्न करतोय ना? नवीन राज्य आणायचं ना आपल्याला? हा, मग नया जमाना. अरे नाही सोसणार अत्याचार, आम्ही लढायला आहोत तयार. अरे इन्कलाब जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद, हम हमारा हक मानते. अरे हम हमारा हक मानते, हम हमारा हक मानते. आम्ही आखी एक हाव, आम्ही आखी, आम्ही आखी. अरे एवढी पोलीस कशाला या सरकारच्या मैताला? अरे एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? अरे शिक्षणाचा झाला काय? आमच्यापर्यंत आलाच नाही.
मी सांगेन आमचा अधिकार गेला कोट, तुम्ही सांगायचा या सरकार निस्ता ठोट, निस्ता ठोट आहे ना? अरे आमचा अधिकार गेला कोट,
हे सरकार आहे खोट.
अरे आमचा अधिकार गेला कोट. अरे घालताय कोण हात कड्या? बेलकडा कोण कोण खाय? खास ना? अरे घालताय कोण हात कड्या?
आम्ही खातो बेलकड्या.
पोलिसांना सांगायचं आम्ही बेलकड्या खाता, आम्ही हातकड्याला घाबरत नाही. घाबरत काय तुम्ही? अरे घालताय कोण हात कड्या?
आम्ही खातो बेलकड्या.
अरे इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
ए मावशी, मावशी, दोघी तिघी माईक घेऊन या घोषणा द्यायला. घोषणा द्यायला माझ्या शेतीला जा ना.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा. इनकलाब जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद, हमारी लड़ाई जिंदाबाद. अरे शासन वाले सुन ले आज, हमारे गांव में हमारा राज. अरे शासन वाले सुन ले आज, शासन वाले सुन ले आज. जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. अरे जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. जातीपातीचं राज करणाऱ्यांचं करायचं काय?
या जातीभेद करणाऱ्यांचं करायचं काय?
इन्कलाब जिंदाबाद.
संविधानाची काटेकोरपणे अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे प्रार्थना करणं आमचा मूलभूत अधिकार आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
घेत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जातीभेद
हाती डोकं वर पाय.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिक्षण रोजगार आमच्या हक्काचे.
नाही कोणाच्या बापाचे.
अरे शिक्षण रोजगार आमच्या हक्काचे.
नाही कोणाच्या बापाचे.
कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
या माजलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
हाती डोकं वर पाय.
महागाई वाढवणारं भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महागाई वाढवणारं बीजेपी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आणि इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
हमारी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आम्ही अखिल, आम्ही अखिल. अरे हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
अरे अंदर की एक बात है,
पुलिस हमारे साथ है.
अरे अंदर की एक बात है,
पुलिस हमारे साथ है.
मूलभूत अधिकाराची काटेकोरपणे अंमलबजावणी झालीच पाहिजे. अरे काटेकोरपणे अंमलबजावणी झालीच पाहिजे. कोण म्हणतोय करणार नाही? गवत पावलीला योग्य भाव मिळालाच पाहिजे. सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे. जातीपातीचं राजकारण बंद करा. जातीपातीचं राजकारण हाणून पाडा. जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. अरे जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. अरे एकता सर्वांची अमर रहे, हमारी एकता अमर रहे. अरे इनकलाब जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद. शहीद भगत सिंह को लाल सलाम, कॉमरेड शहीद भगत सिंह को लाल सलाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अरे इन्कलाब जिंदाबाद. अरे घालताय कोण हात करा, अरे घालताय कोण हात करा. जातीपातीचं राजकारण बंद करा.
अरे, शिक्षण रोजगार आमच्या हक्काचे. कोण म्हणतो देत नाही? या माजलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भाजपच्या दलालांचं करायचं काय? या RSSच्या दलालांचं करायचं काय? आणि इन्कलाब जिंदाबाद! आणि इन्कलाब जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! शिक्षण रोजगार आमच्या हक्काचे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
संविधानाची काटेकोरपणे अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कायद्यानुसार कारभार चाललाच पाहिजे.
चाललंच पाहिजे, चाललंच पाहिजे.
प्रत्येकाच्या पात्रतेवर घरपट्टी आकारणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बीजेपी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके काम करो.
बात करो, बात करो.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जिंदाबाद,
जिंदाबाद,
जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
कोणाच्या बापाची? नाही कोणाच्या बापाची. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
फार अजून तर आहे. किती लोंगला हात कसा करून.